मित्रांनो, निसर्ग आणि कला या दोन गोष्टी अशा आहेत ज्या तुमच्या मनाला अचंबित करून टाकतात. काही दिवसांपूर्वी मी गणपतीपुळेजवळच्या एका होम डेकॉर शॉपला भेट दिली, जिथे लाकूड आणि Metals पासून बनवलेल्या वस्तू मिळतात. कदाचित त्यांना तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हा कोंबडा पूर्णपणे मेटलचा बनलेला आहे. तसेच घरातील भिंतींची शोभा वाढवण्यासाठी विविध प्रकारचे रंगीबिरंगी सरडे, किडे, फुलपाखरू आणि विविध प्राण्यांच्या प्रतिकृती याही Metals पासून बनवलेल्या आहेत. फक्त शोभेच्या वस्तूच नाही, तर दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू जसं की serving tray, newspaper holder, key holders या सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. विशेष म्हणजे हे सर्व प्रॉडक्ट्स हे स्वतः बनवतात आणि प्रॉडक्ट्स हँडमेड आहेत. इथल्या प्रत्येक वस्तूमध्ये क्रिएटिव्हिटी जाणवते. उदाहरण द्यायचं झालं तर हा मासा पूर्णपणे मेटलचा बनलेला आहे आणि यामध्ये तुम्ही मेणबत्ती सुद्धा लावू शकता आणि दिवा लावण्यासाठी इथे मेटल्सचे कंदील सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. तर या शॉपचं नाव आहे Malhar Home Decor, जे मालगुंड ganpatipule रोडवर हॉटेल स्वाद डायनिंगच्या एक्झॅक्टली समोर आहे. वस्तूंची किंमत अफोर्डेबल आहे आणि तुम्हाला होम डिलिव्हरी सुद्धा मिळेल. अधिक डिटेल्ससाठी कॅप्शन चेक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्राला शेअर करा.